Audio Jungle.
नमस्कार, माझा महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नांदेड शहरातील नवीन मोंढा या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी राहुल गांधी यांची जाहीर सभा झालेली आहे. आपल्यासोबत भोकर मतदारसंघाचे अधिकृत काँग्रेसचे उमेदवार पप्पू भाऊ कोंडेकर आहेत. अ, द्रौपदी पप्पू भाऊ कोंडेकर यांना विचारणार आहे की भाऊ, अ, आपल्याकडे काय मुख्यमंत्री तेलंगणाचे येणार होते अशी काही?
अठरा तारखेला आमच्याकडं तेलंगणाचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डी यांचा त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम आहे आणि तेलंगणाला लगत हा भाग असल्यामुळं त्या ते स्वतःहून या ठिकाणी आम्ही विनंती केली आणि ते देखील याच्यात भोकर विधानसभा मतदारसंघात येणार आहेत.
आज राहुल गांधी यांची जाहीर सभा झाली आणि त्या- त्यांनी अनेक अ, इस- योजनाची अ, घोषणा केली. काय बोलणार आपण?
आदरणीय राहुलजी गांधी यांची या ठिकाणी जाहीर सभा झाली आणि या सभेला खरं तर अभूतपूर्व प्रतिसाद सर्वसामान्य मतदारांचा या ठिकाणी होता. आणि काही दिवसापूर्वीच देशाच्या प्रधानमंत्र्याची सभा झाली आणि त्यांच्या सभेला एवढं रटाळवाणं झाले की कोणी जायला तयार नाही, तिथं स्टेज पूर्ण ती सभा खाली होती आणि आज अक्षरशः बसायला लोकांना जागा नव्हती, एवढा प्रचंड प्रतिसाद लोकांचा या सभेच्या निमित्तानं होता. आणि त्यांनी महाराष्ट्रात जे पाच या ठिकाणी प्रमुख जाहीर काँग्रेसच्या वचननाम्यात वचन दिलेले आहेत त्यांचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख केला आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद या सभेला मिळाला आणि महाविकास आघाडीचे सर्व नऊच्या नऊ विधानसभेचे सदस्य आणि लोकसभेची ही जागा प्रचंड मताधिक्याने निवडून येणार याच्यात काही शंका नाही.
लाडकी बहीण योजनासाठी पंधराशे रुपये केले, तर आपण हा राहुल गांधी यांनी तीन हजार म्हणाले आणि बसची योजना, तर अशी का तेलंगणामध्ये अशी काही योजना सुरू आहे?
काँग्रेसनं या ठिकाणी वचननाम्यामध्ये महालक्ष्मी योजनेच्या नावाखाली एक आमच्या माता भगिनीसाठी नवीन योजना त्या ठिकाणी आणण्याचं वचन दिलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक आमच्या भगिनींना त्या ठिकाणी तीन हजार रुपये महिना प्रत्येक महिन्याला महाविकास आघाडी सरकारच्या मार्फत देण्यात येणार आहे. आणि या सरकार या दुसरं मोफत बसची सुद्धा या ठिकाणी घोषणा केली आहे. महिलांसाठी मुलींसाठी बसचा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रात मोफत असेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे,
बेरोजगारीसाठी
आरक्षणाच्या मुद्द्यात पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा हटवून सर्व त्या ठिकाणी वंचित असलेल्या आरक्षणाच्या विशेष करून मराठा समाज असेल किंवा इतर समाजांना त्या ठिकाणी सामावून घेण्यासाठी सुद्धा वचन दिले. बेरोजगारांना चार हजार रुपये हप्ता महिना हे सुद्धा याच्यात वचन दिलेलं आहे.
भाऊ, अ, आता आपण भोकरमधून आहेत आणि भोकरमध्ये आपण तळागाळातल्या लोकांची मुलाखत गाठीभेटी घेतल्या, तर काय वाटलं भोकरचं काय विषय होतं आणि काय अजून लोकांचे प्रति- बाकी आहे विकास काम?
खरं तर भोकर मतदारसंघात आम्ही ज जेव्हा फिरतोय, भोकर मतदारसंघात ही निवडणूक निवडणूक राहिलेली नाही, तर आता ही एक चळवळ झालेली आहे. ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. सर्वसामान्यांना त्या ठिकाणी आत्मविश्वास वाटायला लागला की आता आपल्यातला सर्वसामान्य घरचा एक कार्यकर्ता, एक शेतकऱ्याचा मुलगा विधानसभेत जाणार आहे आणि तो गेला म्हणजे आम्ही सर्व या ठिकाणी आमदार होणार आहे अशी सगळ्यांची भावना आहे. त्यामुळे प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे आणि मुळात भोकर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तो अबाधितच राहील यात काही शंका नाही आणि लोकांची प्रचंड उत्सुकता त्यांना ऐकण्यासाठीची आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.